दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये नागरिक पाणी टंचाईच्या भीषण समस्येने ग्रासले आहे. ग्रामीण भागात पाणी टंचाईचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. नाशिकच्या इगतपुरी, त्र्यंबक, मनमाड, नांदगाव यांसारख्या भागामध्ये अक्षरशः हंडाभर पाण्यासाठी नागरिक जीव धोक्यात टाकताय. मनमाड जिल्ह्यात तर तब्बल पंचवीस दिवसात पाणीपुरवठा होत असल्याने नागरिक प्रचंड चिंतेत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये नव्याने शेहेचाळीस गावे आणि एकशे बारा वाड्यांमध्ये टँकर सुरू करण्यात आलाय. त्यामुळे जिल्ह्यातील टँकरची संख्या आता तीनशे नव्वद वर पोहोचली आहे. जिल्ह्यातील चौदा तालुक्यांमधील एक हजार दोनशे सत्त्याण्णव वाड्यांमध्ये नागरिकांना टँकरने पाणीपुरवठा होत आहे. दरम्यान कोणत्या तालुक्यात किती टँकरने पाणीपुरवठा होतो पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दिंडोरीमध्ये पाच वाड्यांवर पाच टँकरने पाणीपुरवठा होतो, तर कळवणमध्ये वीस वाड्यांवर वीस टँकरने पाणीपुरवठा केला जातो. नाशिकमध्ये एक तर त्र्यंबकेश्वरमध्ये चार वाड्यांमध्ये चार टँकरने पाणीपुरवठा केला जात असून इगतपुरीमध्ये एकतीस गावांना सोळा टँकरने पाणी पुरवठा होत असतो. पेठमध्ये एकतीस गावांना सोळा टँकर तर सुरगाण्यात बेचाळीस गावांना अठरा टँकरने पाणी पुरवठा केला जातो. चांदवडमध्ये तब्बल एकशे सव्वीस वाड्यांना फक्त तेहतीस तर देवळामध्ये बासष्ट गावांना तेहतीस टँकरने पाणी पुरवठा केला जातो. बागलाणमध्ये शेहेचाळीस गाव तसेच वाड्यांवर बेचाळीस टँकरने पाणी पुरवठा केला जात असून सिन्नरमध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर वाड्यांमध्ये चौवेचाळीस टँकरने पाणी पुरवठा केला जातो. त्याचबरोबर मालेगावमध्ये एकशे अठ्ठावीस वाड्यांना एकोणपन्नास टँकरने तर येवल्यामध्ये एकशे अठरा वाड्यांना सत्तावन्न आणि नांदगावमध्ये चारशे चार वाड्यांना सत्याहत्तर टँकरने पाणी पुरवठा केला जातो. दरम्यान Nashik धरणांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते, परंतु याच जिल्ह्यामध्ये हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना जीव धोक्यात टाकावा लागतोय. तब्बल एक हजार दोनशे सत्त्याण्णव वाड्या वस्त्यांवर फक्त तीनशे नव्वद टँकरने पाणी पुरवठा होत असल्याने अजूनही नागरिक पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.